नमस्कार मित्रांनो, Bharat Sanskruti या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पंचवीस डिसेंबर या पंचवीस डिसेंबर या दिवशी तुळशी पूजन केलं जातं. तुळशीचं महत्त्व लोकांना कळावं यासाठी हे तुळशी पूजन केलं जातं. तुळस ही विष्णूची प्रिय, पांडुरंगाची प्रिय अशी ही तुळस आपण नेहमी विष्णूला आणि पांडुरंगाला वाहतो. तुळस ही शुद्धीकारक. नेहमी देवाला नैवेद्य दाखवताना आपण प्रसादावरती तुळस ठेवतो, म्हणजे तुळस ही शुद्धीकारक आहे. तुळस अनेक आजारांवरती औषधाच्या स्वरूपात काम करते. अनेक औषधांमध्ये तुळशीचा अर्कही वापरला जातो. अशी ही तुळस आरोग्यदायिनी असल्याने तिची पूजा करावी. पांडुरंगाला आपण नेहमी तुळस वाहतो, तसंच ह्या तुळशीची सुद्धा आपण पूजा केली पाहिजे. तुळस ही सौभाग्यवर्धिनी आहे, तसेच आदिव्याधी दैन्य दुःख दूर करणारी आहे. म्हणूनच श्रीकृष्णाशी तुळशीचा विवाह लावला जातो. तर ह्या तुळशीची पंचवीस डिसेंबर या दिवशी जरूर पूजा करावी. तुळशीला हळदी कुंकू फूल अक्षदा व्हावे. तुळशीला धूप दीप दाखवावा. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवा व तुळशीला प्रार्थना करावी. तुळशीचा तुळशीचा मंत्र म्हणावा, तो असा: महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरा नित्यम तुळसी त्वम नमोस्तुते. अशी ही महाप्रसाद जननी सर्व सर्व सौभाग्यवर्धिनी म्हणजे सौभाग्य देणारी, आदिव्याधी हरण करणारी अशी अशा ह्या तुळशीला मी नमस्कार करतो. अशी ही तुळशीची प्रार्थना जरूर करावी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे जरूर कळवा. तसेच हे चॅनलसुद्धा आपण सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांनासुद्धा पुढे फॉरवर्ड करा. धन्यवाद.